तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खांडस ग्राम रिक्त उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली असून या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे किशोर कोसाटे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली त्यामुळे पोसाटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे कर्जत तालुक्यातील शेवटच्या असलेल्या टोकाला खांडस ग्रामपंचायत हद्दीत आदिवासी दुर्गम भाग मोठ्या प्रमाणात आहे नुकतेच या ग्रामपंचायतीचे उपसरपंच लहू काशीनाथ एनकर यांनी राजीनामा दिला होता त्यामुळे उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती या रिक्त जागेसाठी सरपंच ताई पादिरी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीत विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं तर विहित वेळेत शिवसेना ठाकरे गटाचे किशोर कोसाटे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला त्यामुळे थेट सरपंच ताई कचरू जाहीर केली यावेळी सर्व सदस्य उपस्थित होते तर ग्रामसेवक बाळकृष्ण मोरे यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी काम पाहिले पोसाटे यांची बिनविरोध निवड झाल्याने शिवसेना तालुका प्रमुख उत्तम कोळंबे संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर बाजीराव दळवी निलेश थोरवे लक्ष्मण पोसाटे असीम बुबेरे रवींद्र एणकर संतोष पाटील माजी सरपंच मंगल एणकर गोपीनाथ भोईर विलास माळी बाळू एनकर दाजी एनकर सीताराम बंगरे दीपक एणकर भरत एनकर शिवाजी एणकर सुरेश एनकर बंधू पोसाटे दुंदा पोसाटे महादेव एनकर आदी उपस्थित मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्यात गणेश पवारसह शीतल मोरे मेट्रो न्यूज कर्जत जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पांई इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ठा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद